सगळे एका अविद्येने केले. म्हणजे अशिक्षित राहिल्याने काय नुकसान होतात यासाठी शिकलं पाहिजे, शिक्षित झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गरज आहे, गुरूंची गरज आहे. त्यांचा सन्मान अतिशय उत्साही वातावरण सन्मानपत्र देऊन सत्कार होतोय. म्हणजे पुष्प शिक्षक दिनाच्या दिवशी सत्कार होतोय. 10 मिनिटं विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे. शिक्षिका भगिनीचा सत्कार करण्यासाठी मी या ठिकाणी समवेत आलेल्या भगिनींना विनंती की आपण स्टेजवर आमच्या शिक्षिका भगिनीचा सत्कार करायचा. आपण स्टेजवर अरविंद सरांच्या सोबत आलेल्या
तुम्हाला समोर थांबत जावा, तुम्हाला समोर थांबत जावा देताना इकडे समोर. हा.
ज्ञानाशिवाय
या मुलांना मंच भेटत नाही. आणि आता माननीय श्रीधर भोसले सर यांनी जसं एक उदाहरण दिलं होतं, त्या उदाहरणात सांगितलं त्यांनी की खेड्यातल्या मुलामध्ये पोटेन्शियल असतं का, का शहरातले विद्यार्थी वेगवेगळ्या क्लासेसच्या जोरावर, वेगवेगळ्या फॅसिलिटीच्या जोरावर गुणवत्ता मिळतात. कदाचित आपल्या शाळेतील विद्यार्थी उद्याची लता दिदी सुद्धा होऊ शकते. आज आपण बघतोय की एखादा मुलगा जरासा गाणं म्हणत असेल त्याला आपण कुठेतरी स्टॉप करतोय. ठीक आहे, काही मर्यादा आहेत, काही ठिकाणी त्याला थांबवणं गरजेचं आहे, परंतु काही ठिकाणी त्याला वाव देणं सुद्धा गरजेचं आहे. कारण माझ्या शाळेमध्ये ज्यावेळेस छोट्या मोठ्या गोष्टी व्हायच्या, माझी आई मला नेहमी म्हणायची की तू त्यामध्ये भाग घे, पार्टिसिपेट कर, नाही आलं तरी चालतं. आणि ज्यावेळेस आठवीच्या शाळेमध्ये माझं पहिली ते सातवीचं शिक्षण प्राथमिक आश्रमशाळा आणि आठवी ते दहावी लाल बहादूर शास्त्री विद्यालय, लाल बहादूर शास्त्री विद्यालयात साधारणतः 300 325 विद्यार्थी असतील आणि नंतरची शाळा डायरेक्टली 1500 प्लस विद्यार्थी. त्या दोन्ही शाळेमध्ये खूप मोठा फरक होता. मग त्या ठिकाणी भाग घ्यायचा का, तर आई नेहमी प्रमोट करायची कुठलंही भाषण असो. साधारणतः जून महिन्यामध्ये ऍडमिशन झाले आणि तिथून पुढे सर्वात महत्वाची तारीख होती ती म्हणजे 1 ऑगस्ट. 1 ऑगस्ट हा दिवस लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आपण पुण्यतिथी साजरा करतो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करतो. मग ह्या दोन्ही महान नेत्यांवरती एक तारीख ठरवली 1 ऑगस्टला आणि आपल्या इथं भाषण होईल असं सांगण्यात आलं. भाषणामधला माझा नवीन शाळेचा तो पहिला प्रयोग होता. त्या पहिल्या प्रयोगामध्ये मलाही वाटलं नव्हतं की मंचावर खरंच मी एक प्रदर्शन करेल आणि त्याला बक्षीस मिळेल. शिक्षकांनी एक साधारण मला सर 5 रुपयाची वही दिली, फक्त 5 रुपयाची. परंतु बक्षीस हे 1 रुपयाचा असो का 1 लाखाचा असो, ते बक्षीस आपल्याला सर्वांसमोर, सर्वांच्या समोर मंचावर भेटतं. आपल्या आदरणीय शिक्षकांकडून एक शाबासकीची थाप मिळते, ती थाप त्यामागची ही खूप महत्वाची असते आणि थाप ही लाख मोलाची असते. त्यामुळे बक्षिसाची कॅटेगरी ही रुपयामध्ये नसून बक्षिसाची कॅटेगरी आशीर्वादामध्ये घ्यावी हे मला त्यावेळेस कळालं होतं.
आणि म्हणूनच त्या शिक्षकांचा मी खरंच मनापासून आदर करतो की ज्यांनी मला बोटाला धरून समोर एक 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 गोष्टी शिकवल्या. लहानपणी सांगायचे, ठीक आहे तुला अभ्यास जमत नाही ना, काही हरकत नाही, फावल्या वेळेत अभ्यास कर. अभ्यास कधी करायचा? जेव्हा तू रिलॅक्स होशील. कारण बळजबरी एखाद्या विद्यार्थ्याला आम्ही अभ्यासासाठी बसणार, त्याला आम्ही छडीनं मारणार किंवा काही करणार, या गोष्टी नाही जमत सर. ह्या गोष्टी केल्याच्या नंतर त्याच्यावरती एक दडपण येतं. त्या दडपणामध्ये ना त्याचा परफेक्ट अभ्यास होतो, ना तो खेळामध्ये होतो, ना त्याचं कुठं गाणं वगैरे काय असतं नाही, काही नाही आलं त्याला स्टेज डेअरिंग आहे, नाही आलं तू गाण्यामध्ये जा, नाही आलं तू डान्स कर. त्याला कुठलीही कला सांगा, नाही आलं एखादा गायनामध्ये असतो. सर आता मी बासुरी नंतर शिकतोय सर, जसं की सरांनी उल्लेख केला भगवान श्रीकृष्णांच्या नावाचा, मी एवढं बोलू इच्छितो की कहा राजा भोज कहा गंगू तेली, नाव कृष्ण असलं म्हणून काही नाही झालं. भगवान श्रीकृष्ण भगवान आहेत आणि एक आम्ही सर्वसाधारण व्यक्ती आहे. परंतु मला केबीसीच्या मंचावरून जाऊन आल्याच्या नंतर ज्ञानदीप अकॅडमीमध्ये जेव्हा माझा सत्कार झाला तेव्हा मला एका सरांनी एक क्लासमध्ये प्रश्न केला की तुझं नाव तर कृष्णा आहे म्हणे, बाकीच्या गोष्टी आहेत की नाही आम्ही विचारत नाही, पण तुला बासुरी येते का रे? त्यावेळेस मी सरांना बोललो की सर ठीक आहे, मी शिकून घेईल वगैरे काही. आणि खरंच सर मी आता बासुरी शिकत आहे कृष्णा याप्रमाणे. तर म्हणजे म्हणायचा अर्थ एवढा की